नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, मी कैलास बोबडे तुमचं माझ्या शोमध्ये परत एकदा स्वागत करतो. काय झालं बे हसायले? मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी म्हटलं म्हणून हसायला लागले का? बराबर आहे ना भाऊ, असं तसं काम नाही आता द्यायचं. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी झाल्या आहेत त्या. आता त्यांनी नवीन योजना काढली मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यात प्रत्येक बाईले ते 1500 1500 रुपये देणार आहे तर महिन्याले. म्हणजे मजा गोष्ट आहे का? 1500 साधीसुधी गोष्ट नाही. आणि तुमच्याला काय दिलं? लाडक्या भावाला काहीच नाही दिलं. म्हणजे लाडक्या भावाची काही इज्जतच नाही. महाराष्ट्रात सोडा, घरी पण लाडक्या भावाची इज्जत नाही. बाप्पाले जर 500 रुपये मागितले ना, पहिले 10 तर शिव्या देईल, मग गांडीवर एक लात मारल आणि मग 500 रुपये देईल. अशी इज्जत आहे भावांनो आपली. आणि बहिणी पा, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी झाल्या त्या, महिन्याले 1500 रुपये. आधी तरी तुम्हाला कसं रक्षाबंधन भाऊबीज जेव्हा राहत होती तेव्हा भावांना थोडी तरी इज्जत भेटत जाय की रक्षाबंधन आहे तर थोडीशी ओवाळणी तरी देईल. ओवाळणी पण आपण किती देत होतो? 100-200 रुपये. आता त्यांच्या लाडक्या भावानं त्याला 1500 रुपये महिन्याचे दिले, तर आता जी तुमची इज्जत होती ना ती इज्जत राहणार नाही. रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या बहिणी विचार करतील, याले ओवाळणी करून काय 100-200 रुपये घ्यायचे, त्याच्यापेक्षा मुंबईला जाऊन आपल्या एकनाथ भाऊले ओवाळणी करू आपण, कमीत कमी 15-20 हजार रुपये तरी देईल एकनाथ भाऊ आपला. तर तुम्हाला काय ओवाळणी करणार आहे, तिकडं जाईल ती. अशीच कंडिशन होणार आहे आता. मी असंच घरून येत होतो इथं शोसाठी, तर माझ्या घरापासून 1-1.5 किलोमीटरवर एक सेतू केंद्र आहे. सेतू केंद्र माहीत आहे ना? सेतू केंद्र आहे. तर सर तिथं आल्यावर पाहिलं की एकदम खतरनाक गर्दी, एकदम म्हणजे भयानक, सांगू शकत नाही. म्हणजे जेव्हा ते भंडारा गिंडारा राहते महाप्रसाद किंवा एखादं फुकटचं जेवण जर कुठं भेटायला लागलं, तिथं कशी एकदम गर्दी राहते, त्याच्यापेक्षाही खतरनाक गर्दी तिथे. म्हटलं सर झालं काय म्हटलं इथं एवढी गर्दी चला. आणि तिथं कसं बाया सगळ्या तिथं त्या दुकानात जाऊन उभ्या आणि माणसं जे आहेत ना साईडला बसेल. असं काय झालं म्हटलं, फक्त बायाच पाहा लागल्या, माणसं बसून होते. चला जाऊनच पाहू म्हटलं. गेलो होतो, एका माणसाने विचारलं, काहून काय चालू आहे म्हटलं इथं? अरे भाऊ माहीत नाही का म्हणे तुले. म्हणलं नाही, काय झालं? म्हणे भाऊ ते याच्या भावानं एक योजना काढली ना म्हणे, 1500 रुपये द्यायला लागले महिन्याचे. म्हणलं कोणती योजना? तर माझी लाडकी बहीण योजना काढली म्हणे. तर ते कागदपत्र वगैरे आता जमा करायचे, त्यासाठी बसलो बा इथं. हो हो का, खतरनाकच काम म्हटलं.
याचं खतरनाक म्हणे भाऊ, यायला भेटून राहिले म्हणे 1500-1500 रुपये, पण आपल्या तर आमच्या तर 2-3 दिवसाच्या रोजा गेल्या ना, रोज येऊन इथं लाईनीत लागायचं काम पडायला म्हणते. हो का म्हटलं यार, ठीक आहे म्हटलं बा भरून टाका म्हटलं, आता तेवढे 1500-1500 या लागले. तर मग भावांनो, ही झाली एक कॉमेडी वेवनं गोष्ट. आजच्या शोमध्ये मी तुम्हाला मला माझं जे वैयक्तिक मत आहे याच्याबद्दलच्या या योजनेबद्दलचं ते मी सांगणार आहे. आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दल काही वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता. तुम्हाला कशी वाटली, माझं जे वैयक्तिक मत आहे तुम्ही माझ्यासोबत सहमत आहात का नाही हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर भावांनो, मला तरी असं वाटते की ही जी योजना आहे ही काढण्यापेक्षा सरकारनं जे आपल्या राज्यामध्ये जे महागाई आहे, जसे सिलेंडरचा भाव झाला, पेट्रोल झालं, डिझेल झालं, जी GST एवढी लावलेली आहे, त्याच्यानंतर जे शेतकरी आहे त्यांच्या पिकाला थोडासा जर भाव दिला तर या योजनेची काही गरजच नाही आहे. तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना, तुमची बहीणच नाही तुमचे भाऊ बंध सगळे खुश होऊन जातील. या योजनेची काही गरजच नाही असं मला तरी वाटते. 1500 रुपये दिल्यापेक्षा हे करा ना तुम्ही कामं, कोणतीच गरज नाही कोणत्या योजना चालू करायच्या, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे अट लावली 21 ते 65 वर्षाच्या वर्गातल्या जेवढ्या महिला आहेत त्यांना ज्या योजनेचा लाभ घेता येईल. तर मला एक गोष्ट सांगा, मला तरी असं वाटते की ह्या वर्ग सोडून 65च्या वरच्या जेवढ्या महिला आहेत, जेवढ्या म्हाताऱ्या कुताऱ्या आहेत त्यांना तुम्ही ही योजना द्या, म्हणजे त्या आत्मनिर्भर होतील. कारण आता भरपूर घरामध्ये असं झालं आहे, जे म्हातारे लोक आहेत त्यांचे जे लेकरं आहेत ते त्यांना भार वाटतात, ते सांभाळायला नाहीत पाहत त्याले. तर तुम्ही जर त्यांना 1500 रुपये किंवा 1000-2000 रुपये दिले, हे जर त्यांना दिले 65च्या वरच्या लोकांना, तर त्यांना एक आधार भेटेल, त्यांच्या घरच्यांनाही वाटेल की नाही काहीतरी भेटत आहे, म्हणजे ओझं वाटणार नाही त्यांना. आणि तुम्ही या बायाला द्या लागले 21 ते 65च्या ह्याच्यात, तुम्ही आत्मनिर्भर नाही, त्यांना आळशी बनवता. कारण तुम्ही जर हे पैसे दिले तर ते काम करायला जाणारच नाही, घरीच बसून राहतील. मस्त 1500 येणार आहे तर मेकअपचं सामान घेईल, साडी घेईल, तर ती कशी आळशी बनून जातील, कामं करायला जाणारच नाही, फुकटचे भेटा लागले. तर माझं तरी मत आहे की तुम्ही 65च्या वरती जेवढ्या म्हातारे कुतारे येतं त्या आजींना तुम्ही हे 1500 रुपये दिले तर त्या आत्मनिर्भर होऊन जातील, त्यांना कोणाच्या पुढं हात पसरायची गरज पडणार नाही, असं मला तरी वाटते. तर तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे माझं वैयक्तिक मत होतं. तर तुम्हाला आवडलं नाही आवडलं ते आपल्याला माहीत नाही. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं पण काय मत आहे तेही सांगून द्या, हे मला तरी असं वाटते. तर आजच्या एपिसोडमध्ये भावांनो एवढंच. तर सगळ्या महिलांना अभिनंदन तुमच्या लाडक्या भावाच्या या सुंदर अशा योजनेबद्दल, माझी लाडकी बहीण योजना एन्जॉय करा.